भोले बाबा की जय! भोले बाबा की जय!
अरे बेस वारा बेस.
भोले बाबा की
जय!
थांब बाई, जरा अगरबत्त्या पेटवत आहो. अगरबत्त्या पेटवला का झटच वारा येत आहे. हो, कापूर असा. बाई, तुझ्या पोयरा काही गेम खेळ ना रोज? पबजी खेळ काय, पबजी? आणि रांगा आता बसाव. बाई, बस. ओम भट स्वाहा. कची आम्ही दवा तुला दी हो. यो तुला मी एक फूल देत आहे. सातदा उतार जोस. असा करून ना डोक्याचे पावाशी खालतीवरी सातदा उतार जोस ना दूर असा नेऊन टाक जोस. हो बाई, ना पहिलं 500 रुपये डब्यात ठेव, ते तुझ्या पोयरा लगेच पबजी खेळा सोडून टाकल. धर.
रांग घे, रांग, रांग मार घे, रांग तोंडाची.
500 रुपये.
जा बाई, तुझा भला हेल. ओय बाई, थांब, बाबाचा पाणी पिंजा, पाय धवल दे. पाणी. दादू.
ओ बाबा, बाबा, मला सर्दी बेस आहे, त्याची दवा दे ना.
दादू, तुला सर्दी आहे?
हा.
थंडा पका पेत हवास?
अरे, पका तर पी.
दादू, मला तुला माहित पड, तुमचे दुकान हवा. आम्हाला डेअरी नाली वारा तसा चढला. तुझ्या सर्दी बेस नाही तर 500 रुपये डब्यात टाक, तुझी सर्दी बेस होऊन जाईल.
ये घे 500 रुपये.
नाही, बाबाचा पाणी घे. ना जा दादू. ए दादू, थांब, दादू, थांब. मेडिकलाची सर्दीच्या गोळ्या घेऊन जा, जोस बेस असे.
बाबा, बाबा, माझी सर्दी नाही बे. बाबा, बाबा, माझी सून.
हा, हा, बाई, तू बोलू नको. मला माहित पडलं तू काय सांगायची ते. तुला सासूस रोज झगडे ना? हा, हा, मला माहित पडले तुला सासू झगडत आहे. वाराला तर मला लगेच माहित पडून जाय. तुझ्या बाई, तुझ्या नवरास भांडं चोलं काय? ना जेवण कोण रांध?
मी.
हा, तर उद्या पायसी नवऱ्यालाच भांडं चोला सांगजोस ना जेवण हो नवऱ्यालाच रांधा सांगजोस. तो तुझ्या आखी सासू तुला काही पण झगडल. जा बाई, धर जो बाई, यो असं फुल आहे तर त्या ठेवून ना असं टाकजोस. ना 500 रुपये डब्यात टाक. थांब, थांब, यो पाणी पिंजा.
का हलो जुना, हलो जुना. माहित पडेल.
बाबा, बाबा.
बाई, तुझी काय समस्या आहे सांग मला, मी आहे, बसेल आहे.
बाबा, बाबा, माझा नवरा
नवरा दारू पी कुठं काय? हा, मला माहित पडली ती. मी पक्के मोठे डोंगराचा भगत आहे. लगेच वारा येत माहित पडून जाय. तर तुझ्या नवरास दारू कशी पे? इंग्लिश ना? तर उद्यापाशी गावठी दारू पिया सांगजोस. तर बेस ही नवरास तुला नाही कुठल. हो बाई, ना बाई, यो लिंबू आहे, सातदा डोक्याचे पहावाशी असं उतरजोस. असा करून ना कोणी नाही नांगल तर सकाळी कत ताट दे, ओहलात दिन टाकजोस. धर. नाही, 500 रुपये डब्यात टाक. ना बाबाच्या पाणी पिन जा. चला, कोणाची समस्या आहे मला सांगा बरे.
हा, बोल, बोल.
बाबा, बाबा, मला साली जाय, साली जाय रे, पण साली तो जाय कंटाळा आहे.
साली जाय कंटाळा आहे तुला बाई? भिवू नको बाई, तुला मी चोपडेवरची दिवा हेरत आहे. थांब जोस, तुला मी निर्ता बेस करून टाका. बाई, तुला साली जाणार आहे ना? काय नाही, उद्यापाशी बकरा चरायला जोस. मला माहित पडले तुमचे बकरा हा ताशीशी खोपाचे भीतनीला बांधत हा. बाई, मला माहित पडत आहे, अजगा माहित पडा. तुला सालीत नाही जाय आहे ना, तुला मी पावडर असा असा फुकून देत आहे, तुला अख्खा बेस करून टाका. मी फार चमत्कार आहे बाई. 500 रुपये बाई दे, तर सालीत जाशील रोज. नाही.
ठीक आहे बाबा.
ना पाणी पिन जा बाबाचा. बाकीचा भला.
तुला वारा काय चढेल, ये माझ्या बाजूला हा तो.
हॅलो, हॅलो, बाजा हो जुना. लोकांना माहित पडेल ठेका बघत आहे.
तसं काय बाबा? बाबा फार चमत्कार आहे, काही तो पाण्यावर चालून दाखव.
हा, चालून दाखव ना.
चमत्कारी बाबा आहे, तुम्ही ज्या सांगाल त्या मी चमत्कार करून दाखवत आहे. तुम्हाला माहित नाही होईत आहे. काय तुम्ही सांगा चमत्कार करायचा.
हा, पाण्यावर चालून दाखव बरी, पाण्यावर.
पाण्यावर चालून दाखवा. थांबा, तुम्हाला मी पाण्यावर चालून दाखवा.
बस बाबा, पाणी.
हा, पाणी काय?